नमस्कार मंडळी, मी VilasRathodJalnakar आणि आज संध्याकाळी ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. पाठीमागून आपलं बाबी बी आलो आहे बघा. आणि मित्रांनो रात्री भरपूर पाऊस झाले, दोन अडीचच्या दरम्यान पाऊस आलते. तर इतकं पाऊस झाले मित्रांनो की आता मी संध्याकाळच्या टाईमला आलो आहे बघा, सहा वाजले आता. तर बघा अजून बी रानामध्ये किती पाणी आहे मित्रांनो. तर मी दाखवतो तुम्हाला किती पाणी ते. तर हे बघा मित्रांनो, ह्या साईडनं इतकं पाणी आहे आणि त्या पुढपर्यंत बी पाणी आहे बघा मित्रांनो, इतकं पाणी भरलं आहे. तर या साईडनं आपलं रान आहे बघा. तर आता उद्या आपल्याला खत द्यायचं बा सरकीला उद्या. तर असे मित्रांनो. तर बघा अजून आम्ही आत्ताच आलो रानामध्ये मित्रांनो, तरी बी तुम्हाला ती काळबीट दिसत असेल बहुतेक आहे का, ते ते चाललंय तिकडं आहे का. तसे रानामध्ये आलो तोही बी इकडून हाका मारतो त्याला तरी बघत नाही इकडं, ती जवळ गेल्याशिवाय पळत नाही बघा ती आहे का. खाली हे ते वाड्याकडं, तर खाली जावं लागेल मित्रांनो असे बघा. तर या साईडनं आमचं बाबी आले बघा, तर त्याचं बी <laughs> सूट करणं चालू आहे तिकडं. आम्ही पाण्यासाठी बिसलरी आणली सोबत आणि आपली गाडी तिकडं लावली आज जरा त्या साईडनं. जरा लई परेशानीने गाडी आणली मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो या साईडनं भरपूर वानर आले बघा, ते दिसत असेल तुम्हाला. ह्या साईडनं एक बसलं आणि त्या झाडावर बी भरपूर आहेत मित्रांनो. तर ते आमच्या शेजारी जरा सोयाबीन आहे त्याच्यामुळे इकडं भरपूर येतात बा. तर काही पंधरा वीस मिनिटं झाले मी मित्रांनो त्यांना हे करतोय हुसकतोय, पण काही उतरत नाही झाडावरून. बघा लई मोठा लेत ते. तर पुढचं ब्लॉग बघा मित्रांनो. तर उतरलेत मित्रांनो ते बघा तिकडं पळालेत वानर आता. तरी अर्धा घंटा परेशान केले मित्रांनो आम्हाला त्यांनी. तर आता उतरून ते आपल्या गाडीकडून पुढं गेलेत मित्रांनो आता. तर एक पाठीमागून चालले मित्रांनो, हे बघा त्याला एक पाय नाही मित्रांनो, ते बी पळते ती गाडीला पाडन आपल्या झालं तर.
अजून राहिले त्या दुसऱ्या झाडावर मित्रांनो, ते बी उतरतील बहुतेक आता. तर हरणाचं आणि याचं भरपूर ताप आहे, कारण की आज लोक रानामध्ये नाही आले मित्रांनो, फक्त मी आणि बाबी दोघं आलो रानामध्ये. त्या झाडावर राहिलेत बघा आता, तिकडं बघतोय आम्ही. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा. तर बसलोय मित्रांनो इथं, आमचं बाबीच का गाणे चालू आहे मोबाईलमध्ये जरा. तर आता दिवस मावळला आहे मित्रांनो. तर इकडं ह्या शेततळ होतं त्याच्यावर बसतोय बघा. तर त्या साईडनं आपल्यावाली गाडी. तर थोडं वेळ थांबतोय मित्रांनो, पाच दहा मिनटं, आणि निघतोय गावाकडं मग. तर ह्या साईडनं आमचं भैया येऊ लागला आता रानामध्ये. त्याचे बी जरा सोयाबीन आहे आणि मूग बी आहे त्याच्यावरही. मूगला लई परेशान करतात बघा. तर आले ते इकडं.
हाय पाटील.
हाय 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 हाय. गाडी जाते का पुढं? पाणी नाही त्या बॉटलमध्ये.
पाय बड.
हां, तर दिवस मावळ मावळत आलंय बघा ते. तर असं असते मित्रांनो रानाकडचं वातावरण, गावाकडचं एकदम फ्रेश लिंबा झाडी आपल्याला. आणि आमच्या बाबीचं तर मोबाईलमध्येच बिझी होते, <laughs> मोबाईलमध्येच बिझी आहे ते माणूस. तर भैया गेले त्या साईडनं. तर आम्ही निघतोय मित्रांनो गावाकडं. तर पुढचं ब्लॉग बघत राहता. तर आज खत टाकणं चालू केलं आहे मित्रांनो. तर या साईडनं खताचे पोते पडलेत बघा आपले. तर काही त्या साईडने बी पोते ठेवलेत बघा. आता हे ह्या खुटाणामध्ये आणि त्या खालच्या खुटाणामध्ये टाकायचं बरं काही. तर आता पोते किती फोडून मी हे करतोय बघा, येणार आहेत पाठीमागून. तर साईडने बी टाकणं चालू आहे मित्रांनो. तर आज येळभराचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आमची गँग आली मित्रांनो आता खत टाकायला. आपलं युवराज सिंग. तर आलंय जरा वातावरण जरा आज गरमाटी मित्रांनो भरपूर. तर आमची पापड बी आली इकडं आज खत टाकायला.
असं कालवा करावं लागतंय मित्रांनो त्याला. आमचे पापड हुशार आहे जरा. तर गाडीमध्ये बी राहिलेत मित्रांनो अजून खत. आज रानामध्ये माणसंच माणसं आहेत मित्रांनो आज खतासाठी. त्या साईडने बघा गाडीच गाडी, चौकडं माणसंच माणसाच. तर आपली गाडी इकडे लावली आता मोटरसायकल. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आज भरपूर लोक आहेत मित्रांनो रानामध्ये, तर भरपूर करमत आहे रानामध्ये. प्रत्येक रानामध्ये माणसं आहेतच, गावातले समदे झालेत आज. तर आज वारा बी भरपूर आहे आणि गरमाट बी भरपूर आहे बा. तर आपले बैल त्या साईडनं बांधलेत बघा तिथं. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. त्या साईडनं बांधलंय बैल आणि एक त्याच्या पलीकडून बैल थोडा पडीक राहणे तिथं, चारा बी झालंय जरा, त्याच्यामुळं बांधलंय तिथं. तर आमचं खत टाकणं चालू झालंय मित्रांनो आता. या साईडनं युवराज सिंग, तिकडं बबड्या बी आलंय. तर मनीषाचं टाकून आलोय बघा आता. तर आमच्यामध्ये आलेत आता. तर इकडं बबड्या, ए इकडं टाक ते, हा आहे का? अरे तिकडं टाकलंय त्या दुसऱ्या रानामध्ये जा ना, तिकडं टाकलं नाही त्या रानामध्ये. <laughs> पाच सहा जण जण आहेत मित्रांनो टाकण्यासाठी. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. बाबा चाललेत म्हशी घेऊन. हो तळ्यामध्ये नेऊ लागलेत बाबा मसाडे आता. तर पाणी गिनी घेतलंय मित्रांनो. तर आता थोडं राहिलं या रानामध्ये आता, फक्त एका चक्करमध्ये होऊन जाते हे आता. ह्या बाबाकडे आमचं कोणकडं पळतंय ते, मग त्या खालच्या रानामध्ये टाकायचं आहे मित्रांनो. चालू केलं इकडं आता.
तर हे गँग आहे मित्रांनो, शंभर रुपये प्रमाणे खताचं खताचं पो पोतं टाकते.
राम राम म्हणलं बरं का, खत टाकायचं का तुमचं?
तर किती पोरं आहेत तुम्ही?
पाच.
पाच आहेत का? हा, हे मागचं लई टाकत असेल भाऊ. तर असे पोते घ्यावं लागतात मित्रांनो खांद्यावर. शेतकऱ्याचं लईच अवघड गणित आहे मित्रांनो. तर हे खालचं रान राहिलं आपलं आता. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. हे बघा पोते. तर इकडच्या रानामध्ये आलोय मित्रांनो मी आता. तर लास्ट रान राहिलंय आमचं आता.
हे आमचा जावई भाऊ आहे का नाही बाबू?
हां, जावाईला आणलंय आज खत टाकायला.
हा, हे आमची अं, मुलीची मुलगी का?
हम्म, मुलीच मुलीला आणलं ना आज.
पोरगी आली वावरात, चालना होत नाही का?
<laughs> तर हे लास्ट कुठून राहिलंय आमचं मित्रांनो आता.
खरंच होय, फेमस आहे पोरगी.
हे लास्ट राहिलंय आता,
तिच्या कमरेवर.
अर्ध्या घंट्यामध्ये होऊन जाते आमचं आता. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर खत टाकाय झालंय मित्रांनो आता. तर आता निघालोय गावाकडं. तर ह्या साईडनं आबाळ बी झालंय बघा. तर दोन वाजताच खत टाकाय झालं आमचं. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आज शॉर्ट व्हिडिओज करणार आहे मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.